वर्धा जिल्ह्यात दारूबंदी आहे. गांधी जिल्ह्यामध्ये दारूबंदी हे फक्त नावालाच राहिली आहे. शहरी भागासोबतच ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात दारू विक्री झपाट्यानं होत आहे. त्यामुळं अनेक युवक दारूच्या आहारी जाऊन घरे उद्ध्वस्त होत आहेत. शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरू आहे. अशातच ग्रामीण भागात सुद्धा खुलेआम दारू विक्री होताना दिसत आहे. अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत सोनेगाव स्टेशन येथे दारूबंदी महिला मंडळ व गावातील पोलीस पाटील मनीष मून व इंदिरा मसराम, छाया तुमसरे, मेहमुदा खान पठाण यांनी दारू विक्रीच्या घरी जाऊन मोहा दारू पकडली. गावात सुरू असलेला अवैध दारू व्यवसाय करणारा प्रशांत हिवरकर यांची दारू पकडण्यात आली. त्यानंतर सदर माहिती अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांना देण्यात आली. त्यांनी लगेच एएसआय त्र्यंबक मडावी, शिपाही रवी चावरे, पोलीस शिपाही गणेश कन्नाके यांनी घटनास्थळी जाऊन मोहा दारू जप्त करण्यात आली. maharashtra tv twenty four करिता सतीश काळे, वर्धा.